ना पटेल ना तटकरे ना मुंडे ना भुजबळ सुनेत्राताई पवार यांच्या लगबगीनं झालेल्या शपथविधीमागचा खरा मास्टर माइंड आहे अजित पवार यांचे मित्र त्यांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतली सोशल मीडियावरती पाहिलं तर तटकरे पटेल मुंडे आणि भुजबळांवरती लोक राग व्यक्त करतायत की या सगळ्यांनी विसर्जनाच्या आधीच शपथविधीची बोलणी सुरू केली होती आणि अजित दादा जाऊन तीन दिवसही पूर्ण होत नाहीत तर शपथविधी करून सुद्धा घेतला काहीजणं या शपथविधीच्या बाजूने बोलताना सुनेत्रा पवार यांनी दुःखातही जबाबदारीचं भांडं ठेवत घेतलेल्या या निर्णयाचं कौतुक करतायत तर काही लोक खूप घाई झाली असं बोलतायत काहींच्या मते सुनील तत्करे प्रफुल पटेल धनंजय मुंडे छगन भुजबळ यांना शरद पवार नको होते म्हणून शपथविधीची घाई केली असं बोललं जातंय यातलं राजकारण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे पण या सगळ्यात एक नाव लोक विसरतायत आणि ते म्हणजे नरेश अरोरा अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केल्यानंतर पक्षाच्या ब्रँडिंगची जबाबदारी नरेश अरोरांच्या कंपनीकडे देण्यात आली अजित पवारांच्या पक्षाचा गुलाबी रंग आणि त्यांच्या जॅकेटचा बदललेला गुलाबी रंगही नरेश अरोरांची देण आहे डिझाईन बॉक्स हे नाव गेल्या काही दोन तीन दिवसांमध्ये तुमच्या कानावरती आलेले असेल या कंपनीचे मालक आहेत नरेश अरोरा विशेष म्हणजे अजित पवारांच्या अस्थी विसर्जनानंतर लगेच दोन तासात नरेश अरोरा बारामतीमध्ये सुनेत्रा पवार पार्थ पवार आणि जय पवारांसोबत बैठका करत होते आणि त्यांना शपथविधी लवकर करणं हे कसं महत्वाचं आहे हे पटवून देत होते त्यामुळे तटकरे पटेल मुंडे मुंजबळांसोबत नरेश अरोरा यांना विसरता कामा नये कारण खऱ्या अर्थानं सुनेत्रा पवारांच्या शपथविधी मागची खरी रणनीती आखली ते अजित पवारांचे सल्लागार आणि त्यांचे मित्र असलेले नरेश अरोरा यांनी अजित पवारांच्या बदललेल्या कॅम्पेन मागची संकल्पना आणि पक्षाची ब्रँडिंग करणाऱ्या याच नरेश अरोरांविषयी आपण जरा सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओमधून आपण पाहत आहे पुढचा विचार अजित पवार यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद कुणाला मिळणार हा प्रश्न आता कायमचा मोडीत निघालाय अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होण्याचा मान हा सुनेत्रा पवार यांना मिळालाय पण शपथविधीचा हा निर्णय घेणं आणि तो असा तडकाफडकी घडवून आणणं सोप्पं नव्हतं अजित पवार यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद कुणाला मिळणार याबाबत विविध नावं समोर येत होती राष्ट्रवादी पक्षामध्ये अनेक दावेदार तयार होते त्यांच्यातल्या एकाला कुणाला तरी हे पद मिळू शकतं अशी चर्चा होती पण जनभावनेचा रेटा बघता हे दावेदारच सुनेत्रा पवार यांचे नाव उपमुख्यमंत्रीपदासाठी घेऊ लागले होते सुनेत्रा पवार यांच्याकडेच हे पद जावं आणि तेच पक्षाच्या हिताचं आहे हे ओळखलं ते नरेश अरोरा यांनी नरेश अरोरा हे अजित पवारांचे राजकीय सल्लागार होते मित्र होते त्यामुळे दादांच्या जाण्यानंतर हा मित्र पुढे सरसावला आणि त्यांच्याच प्रयत्नांमधून सुनेत्राताईंचा शपथविधी पार पडला सुरुवातीला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा जोर धरू लागलेली होती म्हणजे तुतारीचे लोक अस्थि विसर्जनाच्या आधीच त्या सगळ्या विलिनीकरणावरती बोलत होते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात ही अजित पवारांची शेवटची इच्छा होती अशी भावनिक साथसुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून घातल्या आली पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या संदर्भात काहीही बोललं जात नव्हतं भुजबळ असतील किंवा प्रफुल पटेल असतील किंवा तटकरी असतील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक घेतलेली होती आणि उपमुख्यमंत्रीपदासंदर्भात चर्चा केली पक्षांतर्गत चर्चा केल्यानंतर उपमुख्यमंत्रीपदाविषयी सर्वानुमते ठरवू असं प्रफुल पटेल यांनी म्हटलेलं होतं मात्र प्रत्यक्षात सुनेत्रा पवार यांना अशा दुःखाच्या प्रसंगामध्ये कसं तयार करणारा हाही एक मोठा प्रश्न होता अशात नरेश अरोरा यांनी सुनेत्रा पवारांशी संपर्क साधला सुनेत्रा पवार यांच्या मनाची त्यांनी तयारी करून घेतली पार्थ पवार यांच्याशी देखील त्यांनी बातचीत केली आणि त्यानंतर आपण उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यास तयार आहोत असं सुनेत्रा पवार यांनी स्पष्ट केलं त्यानंतर सुनेत्रा पवार यांचा निरोप घेऊन बारामतीवरून अरोरा मुंबईकडे निघाले त्यानंतर मग भुजबळांनी यासंदर्भातली माहिती दिली आमदारांची बैठक घेऊन सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी निवड करू अशी घोषणा भुजबळांनी केली आणि अगदी ठरल्याप्रमाणे सगळं तसंच झालं महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथसुद्धा घेतली काहीजण नाराज झाले काहीजण खुश झाले काहींनी तटकरे पटेल मुंडे भुजबळांना चांडाळ चौकळी असं म्हणत ट्रोल सुद्धा केलं पण या सगळ्यात खऱ्या अर्थानं महत्वाची भूमिका बजावली नरेश अरोरांनी आता हे नरेश अरोरा नेमके कोण आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या नावाची याआधी फारशी चर्चा झालेली नाहीये साधारण दोन हजार पासून नरेश अरोरा यांचं नाव अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत येऊ लागलं लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एकच खासदार निवडून आला होता एकंदरीतच महायुतीची कामगिरीच निराशाजनक झाली होती हे अपयश पुसून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने कंबर कसली होती आणि त्याचाच भाग म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार मोहिमेचे काम नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीकडे देण्यात आलं लोकसभेला सपाटून मार खाल्लेल्या राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीमध्ये भरघोस यश मिळालं आणि या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने साधारणत पन्नास जागा लढवल्या त्यापैकी एक्केचाळीस जागांवरती विजय मिळवला प्रचारामध्ये अजित पवारांच्या पक्षाचा चेहरा मोहरा बदलण्याचं श्रेय निर्विवाद नरेश अरोरा यांच्याकडे जातं अजित पवार या काळामध्ये घालत असलेल्या गुलाबी जॅकेटचीही चर्चा सुरू झाली होती यामागची कल्पना नरेश अरोरांचीच होती नरेश अरोरा यांच्या कंपनीनं निवडणूक रणनीती डिजिटल कॅम्पेन राबवलं होतं नेहमी पांढऱ्या कपड्यांमध्ये दिसणारे अजित पवार दोन हजार पासून अचानक गुलाबी रंगाच्या जॅकेटमध्ये दिसू लागले दोन हजार मध्ये राज्याचा अर्थसंकल्प मांडताना तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुलाबी रंगाचं जॅकेट घातलं होतं त्यावेळी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली होती आणि तेव्हापासून राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गुलाबी कॅम्पेनच राबवण्यात आलं होतं यामागचा हेतू काय होता तर महाराष्ट्रामध्ये सहा पक्ष आहेत त्यामुळे त्यात आपला नेता लक्षात राहावा तो उठून दिसावा यासाठी हा रंग निवडला आणि अजित पवारांनाही तो आवडला असं नरेश अरोरा यांनी सांगितलं होतं पक्षाचा आणि अजितदादांच्या जॅकेटचा बदललेला रंग हा तेव्हा चर्चेचा विषय ठरला होता नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगली कामगिरी करता आलेली नाहीये पक्षाचे वर्चस्व असलेल्या पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निवडणूक प्रचार मोहिमेचे कामही डिझाईन बॉक्स कंपनीनेच केलं होतं परंतु राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागलं नरेश अरोरा हे डिझाईन बॉक्स या कंपनीचे सहसंस्थापक आणि संचालक आहेत ही कंपनी राजकीय प्रचार मोहीम व्यवस्थापन त्यासोबतच डिजिटल मीडिया स्ट्रॅटेजीज सोशल मीडिया कॅम्पेन आणि त्यासोबतच ब्रँडिंग यावरती काम करतं दोन हजार अकरामध्ये आपल्या एका भागीदारासोबत डिझाईन बॉक्स डिजिटल मीडिया मार्केटिंग कंपनी नावाची ही जी संस्था आहे ती नगेश अरोरांनी सुरू केली होती दोन हजार सतरामध्ये झालेल्या पंजाब विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या काही प्रमुख नेत्यांच्या मतदारसंघांची डिजिटल आणि प्रचार मोहीम या कंपनीने सांभाळली पंजाब हिमाचल प्रदेश छत्तीसगड हरियाणा राजस्थान आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महत्वाच्या डिजिटल प्रचार मोहिमा या कंपनीने हाताळल्या नरेश अरोरा हे मूळचे अमृतसरचे त्यांच्या कुटुंबाचा कापड व्यवसाय होता त्यांनी दिल्ली युनिव्हर्सिटीमधून आपलं शिक्षण पूर्ण केले आंतरराष्ट्रीय किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये त्यांनी भारताचे प्रतिनिधित्व केलेलं आहे त्यासोबतच त्यांनी नॅशनल लेवलवरती क्रिकेटसुद्धा खेळलेला आहे आता सुनेत्रा पवार यांच्याकडे राष्ट्रवादीचे नेतृत्व आहे कदाचित पुढच्या काळातही नरेश अरोरा हेच पक्षाचे ब्रँडिंग करणार आहेत सुनेत्रा ताईंच्या नेतृत्वातल्या या राष्ट्रवादीची नेमकी स्ट्रॅटेजी काय असणार आहे हे ठरवणाऱ्यांमध्ये नरेश अरोरा हे नाव कायम असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय धन्यवाद